नाही मिळत आहे ना वास्तुशास्त्राचा रिझल्ट, तो तसा मिळणार पण नाही. कारण वास्तुशास्त्राचं प्रॉपर अलाइनमेंट एलिमेंटचं करण्यासाठी आपल्याला एक्सटर्नल फॉर्म आणि इंटरनल फॉर्म हे व्यवस्थित बॅलन्स करावे लागतात, हे व्यवस्थित इंटरॅक्च्युअल करावे लागतात, हे व्यवस्थित एकामेकांना कनेक्ट करावे लागतात. पण हे सगळे कनेक्ट करत असताना आपल्याला एक्सटर्नल फॉर्म फार महत्त्वाचा पडतो आणि एक्सटर्नल फॉर्म हा आपल्या विंडोमधनं येणारी एनर्जी, आपल्या गॅलरीमधनं येणारी एनर्जी, आपल्या आपल्याला आपल्या वास्तूमध्ये जी गॅलेक्सी दिसते त्या गॅलेक्सीमधनं येणारी एनर्जी हा एक्सटर्नल फॉर्म कव्हर करत असतो. आणि इंटरनल फॉर्म म्हणजेच आपले वास्तूमधले जे पण काही इंटरनल अरेंजमेंट आहे किंवा जे पण काही इंटरनल फाईव्ह एलिमेंट्स आहे हे जेव्हा एकामेकांना कनेक्ट होतात त्यावेळेला आपल्याला वास्तुकारचा रिझल्ट मिळतो. आणि हा वास्तुकारचा एक वेगळा फॉर्म्युला आहे, एक इंडिव्हिज्युअल लेवलचा असा एक फॉर्म्युला आहे जो आत्तापर्यंत हजारो लोकांना आपण ह्याच्या माध्यमातून रिझल्ट दिलेला आहे. जसे की वास्तुशास्त्रामध्ये, वास्तुकारच्या वास्तुशास्त्रामध्ये आपल्याला दोन प्रकारचे दरवाजे असतात. एक दरवाजा असतो आपल्या आपल्याला आणि आपल्या पाहुण्यांना एंटर करण्यासाठी आणि एक दरवाजा असतो आपल्याला गॅलेक्सीमधनं येणारी एनर्जी कनेक्ट करण्यासाठी. तर अशा पद्धतीने वास्तुकारचं काम चालतं आणि म्हणूनच वास्तुकारच्या फॉलोअर्सला, वास्तुकारच्या क्लायंट्सला जास्तीत जास्त रिझल्ट इथे आपल्याला बघायला मिळतो. धन्यवाद.